विधानसभेला उपस्थित असलेले विविध राजकीय पक्षांचे नेते ज्यांचा आताच आपण विचारायचे ते संजय राऊत ज्यांचा पाटील मार्क्सवादी कॉम्युनिस्ट पार्टी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जावेद पक्ष या सगळ्यांच्या या ठिकाणी उपस्थित असलेले नेते ने आणि हजारोच्या संख्येनं काही तास या ठिकाणी आपण अत्यंत शांततेने बसलास ते आपण बंधू बघितणुकीचा कार्यक्रम या दोन तीन दिवसामध्ये जाहीर होईल आणि साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल या निवडणुकीच समन देशाचे लक्ष आहे देशाच्या बाहेरून अनेक पत्रकार विचारवंत या देशाला भेट देतात आम्हा लोकांची वेळ मागतात आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये काय घडणार आहे हे जाणून घेण्याच्या घेण्याच्यासाठी ऐकुक असतात आणि त्याचं महत्वाचं कारण देशामध्ये जे काही चाललंय जे काही घडलंय ते लोकशाही वाटी देशामध्ये घडणं हे जगाच्या हिताचं नाही अशी एक भावना भारताच भारताच्या बाहेरसुद्धा आहे आणि त्यामुळेच लोक औच्छुकेनं या निवडणुकीत बघतात अनेक निवडणुका पाहिजे अनेक राज्यकर्ते पाहिजे जवाहरलाल नेहरूंचा काळ लालबहादूर शास्त्रींचा काळ इंदिरा गांधींचा काळ राजीव गांधींचा काळ नरसिंहांचा काळ डॉक्टर मनमोहन सिंगांचा काळ हा या देशाने बघितला अचाल विहारींचा काळ बघितला वैचारिक दिशा वेगळी भूमिका होती तरी देशाच्या हिताची जखल करण्याच्यासाठी याचा प्रत्येक वर्षांनी प्रधानमंत्र्यांनी या देशात काळजी घेतली आणि म्हणून ही लोकशाही याचा अभिमान आपल्याला तर आहेच पण जगाला सुद्धा आहे हल्ली गेल्या अर्धा वर्ष नवीन राज्य करते आले ज्याचा या ठिकाणी आधीच्या वर्षांनी केला नरेंद्र मोदी काय केलं त्यांनी कसली झोजातली कोणते खर्च होते मला आठवत मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळामध्ये शेतीचं काम माझ्याकडे आलं शपथ घेतली राष्ट्रभूषी भावनामध्ये आणि घरी आलो अधिकारी वेटायला आले एक फाईल घेऊन तीन महिना फुले जर धान्य काही उपाययोजना केली नाही तर या देशामध्ये लोकांना उभाशी राहावं लागेल आणि त्यासाठी अमेरिकेत याच्या वॅझिलवर धान्य अयास करा मी अतिशय आश्वस्त झालं 死ぬ方ん出しはらららせ。あんたにわいらった何があったかわさせ。死ては一つ。あんたにわいらせられちゃう。それにかんがつわみのかに。き死てはだらし。あんたにしわじしわじ。きやわすわじだまで。 एका शेतकऱ्याने आत्महत्या केली काय आईची इमान राखणारा शेतकरी आत्महत्या करतो त्याच्या खौलात गेलं पाहिजे म्हणून मी स्वतः त्याच्या घरी गेलो नागपूर यवतमाळ आणि ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्याला त्यांची वेळ घेतली विचारलं काय झालं काय राहिलं त्या माऊलीने असून थांबत नव्हते तिने सांगितलं मीचं लग्न ठरलं होतं सावकारा त्यांना पैसे घेतले होते त्याची फरज तसं आली नाही सावकारांनी एक दिवशी येऊन घरातली भांडी कुंदी बाहेर काढली आणि ही स्थिती नव्या होणाऱ्या व्यायला केलं त्यांनी लग्न बोललं मुलीचं लग्न बोल ते मुखाला सहन झालं नाही विज खाल्लं आणि जीव हे तिथं वर्गाचं होत आणि ते वर्गाचे असेल तर दिल्लीला गेल्याच्या नंतर एका आठवड्याच्या आठ निकाल घेतला की या देशातल्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज एका हुकुमाने वापरलं एवढंच नाही शेती वाहनाच्या किमती वाढवल्या नवीन वीज दिल्या आणि पाच ते सात वर्षामध्ये जो देश परदेशातून धान्य आणायचा विचार करत होता त्या देशाच्या महिले या देशातल्या लोकांची भूमिकेची गरज वाढवली एवढंच नव्हे तर जगातल्या आच्छा देशाला आज धान्य फुलवायचं काम हा देश करतोय या देशातला शेतकरी करतोय पण आजचे राज्य कसे या धोरणाचा विचार करत नाही जसा उद्या कचरा राऊतांनी केला की सज्जन सांगतायत केली जनवर सांगत आहेत की गॅरंटी कसली गॅरंटी मोदीची गॅरंटी काय गॅरंटी दिलं आज या गॅरंटीमध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न जुभात करणार याची गॅरेंटी दिली उत्पन्न वाढलं नाही आत्मस्था नाही अस्वस्थ वाजली त्याची गॅरंटी दिली होती रोजगार वाढवणार लेखाची घालवणार याची गॅरंटी दिली होती त्यातली एकही गॅरंटी तुझी झाली नाही फक्त आश्वासन देणं याशिवाय दृश्य काही करायचं नाही आणि ते कोणशा टोकावर करीन मला आहे एकदा मोदी साहेबांनी मला सांगितलं की सर्वजव आज ते बाजाऊ शिमेमध्ये आणस तुमची शेती वाढायची म्हणजे आले बघितली सगळी शेतीवाजी कारखानी बघितली शैक्षणिक संस्था बघितल्या आणि बाहेर येऊन सांगितलं फाळंद झाले की सर्व समाजांचं वर धरून मी राजकारणात आले राजकारण गॅजनशी द्यायची आणि फाळायची नाही आणि या राजकारणात माझं वर धरून आले मी सांगितलं पार्लेमेंटने सांगितलं मोदी साहेब सगळ्या गोष्टी मान्य पण माझ्या भोसांच्यावर हात लावू नका माझं रोज जाऊन राजकारण करणार असतात आणि गॅजंशी पाहणार असाल तर तुमची बदनामी आहे त्यांना याचा विचार तुम्ही करा पण माझ्या सत्याची बदनामी तुम्ही या ठिकाणी थांबा आज अनेक गोष्टी आहेत सत्याचा गैरवापर आहे त्यांच्या मनासारखा लिहितात त्यांच्या मनासारखं राहतात कोणी करत नाही म्हटलं तर तो काची भूमिका घेतली जाते महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणजे असे मंत्री चुलंगात आज या ठिकाणी राऊसाहेबांचा विचार आपण ऐकला त्यांनी आपल्याला लेखी नाही सरकारच्या चुकीच्या धोरणावर बाहेर केला 자네가 죽는 것 같다고요? 아니, 내 수건 다 죽는 것 같다고요? 아, 자네가 욕해 온지 자네가 의사의 의사는 아니 자네가 욕해 온 자도 죽는 것 같다고요? 진리처럼 욕해 온지 제지와 자네가 아, 노출을 하셨다고요? 자네가 죽는 것 같다고 하시나요? 자네가 욕해 온 자들 지인은 안 죽는 것 같다고요? जिथे तुमच्या मनाविद्या लागतात तुमची भूमिका स्वीकारत नाही त्या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात चाचण्याची कामगिरी आजचं हे सरकार करत आहे आणि त्यामुळे ह्याचा बदल केला पाहिजे आणि तो बदल करायचा असेल तर ती संधी या मतदानाच्या निमित्तानं सगळ्यांच्या समोर राहील आम्ही ठरवलं यासाठी देश वाचवायचा असेल तर आम्हाला चिंता आहे की देशाच्या संविधानाची दोन दिवसाच्या पूर्वी भाजपच्या एका हे नावाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये अहमदा बेंगलोरमध्ये लोकांच्यासोबत मतं मागताना सांगितलं की हो या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि घटना बदलासाठी मोदींना शक्ती द्या त्यासाठी मोदींना विजयी करा जे घटना बदलाचा विचार करतात बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना देऊन या देशाचं ऐक्य मजबूत ठेवलं सामान्य माणसाचा अधिकार हा दर्शन केला आज त्या घटनेवर संकट आणण्याचं काम मोदी आणि त्यांचे सहकारी कल्प राहत आहेत आणि म्हणून याला उत्तर एकच आहे की सर्व इशारे लोकांनी एकत्र आलं पाहिजे म्हणून आम्ही त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल मार्क्सिस्ट पार्टी असेल अन्य पक्ष असतील आम्ही निकाल घेतला की आम्ही एकत्र राहू देशाला पर्याय देऊ आणि देशाच्या ऐक्याला सुरून राहणारी सामान्य माणसाच्या हिताची जहृत न करणारी जी मुलगीवादी शक्ती आहे तिच्या ध्वदल स्वस्थ स्वसवसायचं नाही आणि त्याच कामाची सुरुवात आम्ही आता तोंडापासून या ठिकाणी आहे हे निघाळ आणि हा परिसर इतका शेतकरी हा कष्टकरी शेतकरी आहे हो नवीन नवीन संकल्पना रावणा रो सेते अनेक गुष्टींनी दाखवलेल्या ई सत्ता फललेल्या आणि त्यांचं उंच हसून हा